मित्रो, उद्योग, व्यापार आणि व्यवसाय याविषयी जेव्हा विषय निघतो तेव्हा काही प्रश्न उपस्थित केले जातात. त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. पहिल्यांदा प्रश्न उपस्थित केला जातो की भांडवल कुठं आहे, पैसे कुठं आहेत? सगळे सोंग करता येतात पण पैशाचे सोंग कुठे आहेत, का कुठे करता येते, असाही प्रश्न उपस्थित केला जातो. आपण निर्माण केलेला वस्तूंना कोणी घेईना गेलं तर कसं करावं, आपल्याला ते व्यवसाय होते का, मारवाड्याने करावं, कोमट्यानं करावं, अशा पद्धतीचे शब्दप्रयोग लोक वापरतात. बरं आहे, जे आहे ते बरं चलाले चलू द्या, मग गावगाव भानगडी नको. म्हणजे उद्योग, व्यवसाय, व्यापार काही नवा सुरू करायचं म्हणजे भानगड, अशा पद्धतीचा एक विचार मांडला जातो. आजच्या भागामध्ये आपण भांडवलाविषयी बोलणार आहोत. पुढच्या भागामध्ये मग अन्य प्रश्नाची उत्तरे देणार आहोत. भांडवलाचं भांडवल करून उद्योग व्यापारापासून, व्यवसायापासून दूर राहणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. तर मित्रांनो, की आपल्याला पहिल्यांदा शून्यातून विश्व निर्माण करायचा आहे हा विचार आपल्या डोक्यात असला पाहिजे. पहिल्यांदा मला शून्यातून विश्व निर्माण करायचं आहे हा विचार तुम्ही तुमच्या मनाला हजारदा सांगा. दुसरा विचार सांगा की शून्यातून अनेकांनी विश्व निर्माण केलेलं आहे. तुम्ही विश्व निर्माण करता न करता, तुम्ही स्वतःचं विश्व निर्माण न करता जगणं म्हणजे आयुष्यात विष कालवत जगणं आहे. म्हणून स्वतःचं विश्व निर्माण करता येते आणि अनेकांनी ते तसं विश्व निर्माण केलेलं आहे याचा आपण विचार केला पाहिजे, याचा आपण अभ्यास केला पाहिजे. शून्यातून विश्व निर्माण करते हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होण्यासाठी अनेकांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे त्यांचे चरित्र, आत्मचरित्र, त्यांच्यावर त्यांच्या मुलाखती, त्यांच्यावर लिहिलेले लेख, त्यांना भेटणं अतिशय गरजेचं आहे. अबाबा बाबा बाबा, काय मोठं उद्योजक आहे बाबा, आपल्यानं कधी व्हा एवढं.
काय कोट्यावधी रुपये याच्याकडं, आपण कोण, किस गली का गलबला, हे जे आपण बोलत राहतो, पण त्याची सुरुवात आपण जर बघितली, त्याची सुरुवात बघितली तर आपल्याला आत्मविश्वास वाढतो. गोदावरीचा सु सुरुवात बघितली तर छोटा आहे, छोटासा होळ असल्यासारखा आहे. सुरुवातीला तर छोटंसं झरा आहे, अशीच सुरुवात असते. मोठमोठ्या संस्थांची बघा, कोणत्या व्यक्तीच्या विकासाची बघा, असं म्हटलं जातंय की हजारो मैलाची सुरुवात एका पाऊल टाकण्यानं होत असते. त्यामुळे हा ही हा माइंडसेट अगोदर खूप महत्त्वाचा आहे. आणि भपकेबाजीपणा करेल तर उद्योग कोट्यावधी रुपये आले तेव्हाच करेल. अरे बापू, कोट्यावधी रुपये येण्यासाठी उद्योग करावा लागतोय. जर असेल तर दिला बँकेनं पाच दहा कोटी रुपये तरच उद्योग सुरू करेल, व्यवसाय सुरू करेल, व्यापार सुरू करेल. आपल्याला ते छोटं काही करणं होणार नाही. या मानसिकतेतून मराठी माणसाने, विशेषतः कोणी भारतीय माणसाने बाहेर पडण्याची गरज आहे. तर मी सांगितलेलं आहे की आपण पायरी पायरीने प्रवास होत असतो. प्रत्येक प्रत्येक वेळा आपण उडत उडत जातो का? नाही, पावलं टाकत टाकत जातो. तसं हा व्यवसायात देखील, व्यापार आणि उद्योगात देखील आपण पावलं टाकत टाकत जायचं आहे. मी या माझ्या पुस्तकामध्ये समृद्धीच्या वाटा याच विषयाला अनुसरून हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर उद्योग, व्यापार आणि व्यवसायामध्ये यशस्वी झालेल्या आपल्याला व्यक्तीचा जर इतिहास बघितला तर अनेकांना फारसं भांडवल नसताना त्यांनी भांडवल न करता पैसे नाहीत म्हणून उद्योग व्यवसाय सुरू केलेला आहे. अनेकांनी तर स्वतःचे दागिने, मालमत्ता गहाण ठेवून व्यवसाय सुरू केले. केवळ बँक कर्ज देत नाही. कारण सांगून कार्य होत नसते मित्र. जगाला रिझन नको असते, हवे असतात रिझल्ट. तक्रारीच्या याद्या देऊन यशाच्या गाद्या मिळत नसतात.
बँकाही तुम्हाला अर्थसहाय्य देतात. त्यासाठी तुमच्या तुमचं व्यक्तिमत्व तुम्हाला समृद्ध करावं लागेल थोडं. तुमच्यावर विश्वास बँकांनी का टाकावा? मायबापसुद्धा त्याच पोराच्या हातात पैसे देतात ज्या पोरावर विश्वास आहे. म्हणजे विश्वसनीयता हा प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आहे. म्हणून विश्वसनीयता कमावणं अतिशय स घडण्याचा मार्ग आहे हा, लक्षात ठेवा. आणि घडताना आणि घडविताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसते. तर मी तुम्हाला सांगत होतो, तुम्हाला घडवून घ्यावं लागेल स्वतःला. स्वतःची भाषा, स्वतःचं व्यक्तिमत्वचा एक भाग आहे भाषा, तुमचं संवाद कौशल्य, या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. तुम्हाला काही जणांनी इतरांचे भागीदारीमध्ये सुरुवात केली, थोडं थोडं, बा तुझे तुझे दहा हजार, माझे दहा हजार. काही जणांनी एक कोणाकडनं आपल्या जवळच्या नातेवाईकाकडनं पैसे उसने घेऊन व्यवसाय उभा केलेला आहे. काही जणांना छोटीशी दु दुसऱ्याकडे नोकरी करून त्यातून आलेले पैसे बाजूला ठेवून त्यातून व्यवसाय उभा केलेला आहे, उद्योग उभा केलेला आहे. त्यामुळं आपण उद्योग यासाठी केलं पाहिजे का उद्योगाशिवाय माणूस आर्थिकदृष्ट्या समृद्ध बनू शकत नाही. कोट्याधीशांच्या यादीमध्ये कुठलं नोकर नाही मित्रांनो, तर उद्योजक आहेत, व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत, गुंतवणूकदार आहेत, शेअर्सधारक. त्यामुळं आपला श्रीमंतीचा मार्ग म्हणून स्वतःच्या श्रीमंतीसाठीच नाही, तर तुम्ही जर उद्योजक झालात तर दुसऱ्याला श्रीमंत करण्याचं सामर्थ्य तुम्हाला उद्योगामध्ये आहे. मग तुमच्या समोर सगळ्या सत्ता फिरतात, म्हणजे अर्थसत्तेभोवती सगळ्या सत्ता फिरतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली, कारण कोणत्याही गोष्टीचं महत्त्व स्वतः जाणल्याशिवाय त्या गोष्टीसाठी आपण त्याग करायला सुरू करत नाही.
म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला भांडवल उभा करायचं आहे. स्वतःचा उद्योग, व्यापार आणि व्यवसाय उभा करणं उद्योग श्रीमंत होण्यासाठी आवश्यक आहे. आणि जे काही छोटंसं तुमच्याकडे भांडवल आहे ते भांडवलच भांडवल निर्माण करत असतं. आणि भांडवलाचा योग्य विनियोग, उपयोजन केले तर ते शक्य होते. समजा तुमच्याकडे दहा हजार रुपये आहेत, एवढ्या भांडवलावर एखादा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. दहा हजार रुपयांचा भाजीपाला शेतकऱ्याकडून ठोक स्वरूपात घेऊन किरकोळ पद्धतीने जर विकला तर त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतात. आता तुम्ही म्हणसाल की एवढा छोटासा उद्योग करू होय, चा एवढा छोटासा व्यापार करू होय, हा मला काय समजलं तुम्ही, हा करेल तर खाईल तर तुपासी नाही तर उपासी. ही मानसिकता व्यवसायासाठी, व्यापारासाठी, उद्योगासाठी घातक आहे. म्हणून तुम्हाला अनेक बघा अनेक व्याप आता हे भाजीपाल्याचा विषय निघाला म्हणून सांगतो. सकाळी ठोक स्वरूपामध्ये शेतकऱ्याकडून पाच हजाराचा जर भाजीपाला घेतला, तो किरकोळ पद्धतीने विकत फिरत किंवा जागेवर बसून फिरतो, किमान त्याचे सात आठ हजार रुपये तो करतो, दोन तीन हजार रुपये सहज नेतो. काय खर्च आहे, तिथंच बसतो, तो माल तिथंच आणून दिलेला असतो, तिथंच बसून निघून जातो घरी. कोणती रिक्स आहे एवढी अशी? अशा व्यक्तींनी त्यांचे अनेक ठिकाणी भाजीपाल्यांचा मी काही अभ्यास केला, दुकानदारांचा, भाजीपाला व्यवसाय करणाऱ्यांचा, त्यांनी या रस्त्याच्या या कडेला आपलंच दुकान, दुसऱ्या कडेला आपलंच दुकान. काही लोकांना या दुकानात माल बरा दिसणार, त्याला बदलायचं असते, त्याच्याकडे जातात. कोणाकडून गड्याकडून घ्यायचं असते कोणाला, काही जणाला बाईकडून घ्यायचे असते, कोणाला पोराकडून घ्यायचे असते. अरे ते पोरगं बरं आहे, पोरगं निष्पाप असते, पोरगही आपलंच, बायकोही आपलीच, आपणही आपलीच, आपलीच दोन तीन दुकानं काही जण तिथंच करतात. म्हणजे छोट्याशा भांडवल, मग दोघाकडून, याच्याकडून दोन तीन हजार, त्याच्याकडून दोन तीन हजार, त्याच्याकडून दोन, घरामध्ये रोजचे एक दहा एक हजार रुपये आणणारे अनेक भाजीपाला विक्रेते तुम्हाला सापडू शकतात. ते सांगणार नाहीत तुम्हाला, मी करू का व्यवसाय, भाजीपाल्याचं दुकान टाकलं तर बरं राहील का, त्यांना बाजूलाच टाकल की म्हणून म्हणते काय पडलंय साहेब, मग पोट भरायला आम्ही म्हणते त्यांना.
ही गोष्ट लक्षात ठेवा. तर त्यामुळं तुम्हाला त्या त्याचा आपण अभ्यास केला पाहिजे की ते शेतकऱ्यांकडून कितीला घेतात आणि कितीला विकतात. तुम्ही ते तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्याला भेटा ना, डायरेक्ट शेतीतून माल आणा ना. तर मिळालेला नफा मग त्याने त्या नफ्यातून ते भांडवल उभं राहत जातं. तुम्हाला अनेक पद्धतीनं हे भांडवल उभं करता येऊ शकते. तर या अनुषंगानं आपण भांडवल उभा करून मोठं होता येते. काही एक उदाहरण मी छोटे तुम्हाला फक्त देणार आहे. तुमचा जर विश्वास संपादन झाला एकदा, कारण तुम्ही सुरुवातीचा विषय चाललाय मोठ्या उद्योजका व्यवसाय व्यापाराचा नाही, तर तुम्ही एक चांगल्या पद्धतीने एक प्रामाणिकपणे व्यवसाय करता, तुम्हाला तुमच्याकडे तुमच्याबद्दल लोकांची मतं चांगली तयार व्हायला लागलेले आहेत असं वाटल्यानंतर अनेक जण तुम्हाला समजा तुम्हाला काही व्यापार करायचा आहे तर म्हणतात की आमच्याकडून हे घेऊन जा विक. एक गडग्याचा युवक आहे, तो दुसऱ्याकडे कापड दुकानावर नोकर होता आणि त्याच मालकाकडनं तो कापड घ्यायचा आणि सकाळी सायकलवर कपडे घ्या कपडे, साड्या घ्या असं म्हणून फिरायचा आणि त्यातून जे काही पैसा कमवला त्यानं, त्यातून त्यानं आता गडग्याला गडगा नरसी रोडवर त्याचं स्वतःचं कापडाचं दुकान आहे. मला हे सांगायचं आहे तुम्हाला की अशा पद्धतीनं तिथल्या मालकाचा किंवा कोणाचा विश्वास संपादन करून तुम्ही व्यवसाय निश्चित करू शकता. आणि अनेकदा अतिशय कमी किमतीमध्ये वस्तू मिळतात. आता विशेषतः साड्यांचा संदर्भ मी तुम्हाला देईल की गुजरातसारख्या ठिकाणी, गुजरातमध्ये अनेक दुकानं असे आहेत की तिथं तुम्हाला साड्या अतिशय स्वस्त दरात मिळतात. त्या जर तुम्ही महाराष्ट्रात आणून विकल्या तर तुम्ही त्यातूनही पैसा कमवू शकता. तर एक उदाहरण देतो की करसन पटेल गुजरातमधलाच व्यक्ती आहे. आपल्या घरी निरमा तयार करून तो ऑफिसला जाता येता आणि सुट्टीच्या दिवशी घरोघर जाऊन निरमा विकत असे. निरमा पावडर वॉशिंग्टन काय ते आहे ना जाहिरात ती, निरमा निरमा. तर हे जे निरमा हा म्हणजे करसन पटेल यांनी स्वतःचा ब्रँड तयार केला. आज कुठलेही कपडे धुवायचं म्हणलं की निरमा म्हणतात आधी. शेकडो ब्रँड आलेले आहेत तरी. याचं कारण असं आहे की त्यांनी जे काही एक सुरुवातीला छाप निर्माण केली आणि ही छाप एका आपला हा उद्योग त्यांनी आपल्या घरीच तयार केलेला आहे, लक्षात ठेवा. निरमा आपल्या घराच्या पाठीमागच्या मोकळ्या जागेमध्ये आणि तो व्यवसाय आज त्यांचे अनेक कारखाने उभे राहिलेले आहेत. निरम्या पावडरबरोबर त्याने आता मग निरमा वेगवेगळ्या प्रकारच्या साबणा तयार करतात. हे तुम्हाला मी सांगतो. हा एक म्हणजे काहीतरी तुम्हाला निर्माण करता आलं पाहिजे, निर्माण करता आलं पाहिजे, तयार करता आलं पाहिजे. काही जण मोरिंगा पावडर विकतात, म्हणजे शेवग्याच्या शेवग्याचा पाला, त्या पाला कारखान्यामधून बारीक करून घ्यायचं, त्याचं पॅकिंग करून विकतात आणि मोरिंगाचे काय फायदे आहेत त्याच्यावर लिहितात. म्हणजे हे छोटे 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 छोट्या गोष्टी मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. यासाठी जे भांडवल फार कमी लागते आणि हे भांडवल तुम्हाला मी उभं करत असताना काय करायला पाहिजे हे सांगतोय की या अशा छोट्या उद्योगातून भांडवल तयार होत असते. आणि मग तुम्ही एकदा पत वाढली की पतसंस्थाच घरी येऊन पैसे देतात, बँका घरी येऊन पैसे देतात. अहो आमच्याकडून घ्या की त्यांच्याकडून कशाला घेता, आम्ही थोडं स्वस्त दरानं देतो. या दृष्टिकोनातून आपण तुमचं आपलं बँकेमध्ये खातं काढलं, चेकबुक मिळते, तुम्ही दुसऱ्यांना चेक एक देऊ शकता एखाद्या महिन्याचा, आणि एक महिनाभर ते गोष्ट विकत राहिलात, त्यातून जे काही नफा मिळेल. अजून काही एक प की तुम्ही म्हणसाल हे रिस्क असू शकते, त्यावर एक उपाय सांगतो मी तुम्हाला. आमच्याकडे या गोष्टी स्वस्त दराने मिळतात ही जाहिरात तुम्ही जर केली आणि एवढ्या किमतीनं, म्हणजे ऑर्डर आली, मग ऑर्डर आली यानंतर समजा दहा लोकांची ऑर्डर आली आणि मग दहा लोकांची ऑर्डर आल्यानंतर त्या दहा जणाच्या ऑर्डरला एखाद्यानं म्हणलं बाबा चेक दे एक महिन्याभराचा, ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला विकायचं आहे, लक्षात ठेवा. मग ते चेक दिल्यानंतर एका महिन्याचा चेक जर चेक देऊन जर तिथला माल आणला आणि त्याच्याकडे पंचवीस टक्के जर मार्जिन असेल, काही ठिकाणी तीस टक्के असू शकते, चाळीस टक्क्यापर्यंत मार्जिन असू शकते वस्तूमध्ये, त्याने आला इकडून, मग डायरेक्ट तिथून तुम्ही त्याच्याच दो जिथं ऑर्डर आली तिथूनच तिथेच पाठवू शकता.
पॅकिंग करून घरी आणून किंवा त्याचं पॅकिंग करून टाकून देऊ शकता किंवा नेऊन देऊ शकता. वेगवेगळ्या वाहतूक साधनाने असेल, गावात असेल तर ऑटोचा वापर करू शकता, का सायकलचा वापर करू शकता, मोटरसायकलचा वापर करू शकता. दूर असेल तर दुसऱ्या वाहनाचा, जास्तचा असेल तर, किंवा काही जणाला येऊ इथे येऊन घेऊन जा, येऊन सुद्धा घेऊन जातात लोक तुमच्या घरी सुद्धा. गरज ही फार माणसाला कुठेही पळवते. त्यामुळं अशा पद्धतीनं अजून तुम्ही ते माल खपला की अजून दुसरे जण सांगतात, तुम्ही मात्र ओरिजिनल विश्वसनीयता या गोष्टीकडे लक्ष द्या. केवळ फसवायचा जर डोक्यात विचार असेल तर तुम्ही फसले जाल. हे आत्मघातकी विचार आहे. फार लोक फसत नाहीत, एकदा दोनदा फसतात, नेहमी करता कोणी फसत नाही, हे लक्षात ठेवा. फसवणे हे गोष्ट म्हणजे आत्मघात आहे स्वतःचा. त्यामुळं तुम्ही जे काही द्यायचं आहे ते ओरिजिनल द्या. जी वस्तू तुम्हाला वापरायची आहे, जी वस्तू तुम्हाला विकायची आहे ती वापरून बघा. खात्री तुम्हाला येणं गरजेचं आहे आणि एकदा खात्री आलेल्याच गोष्टी समाजाला द्या. म्हणून कामत हॉटेलचा जो मालक होता कामत, तर ते स्वतः एखादा पदार्थ जर सोडून गेला ना ग्राहक तसाच न खाता, तर त्याच्यामध्ये काय फॉल्ट आहे बघायचा आणि तो दुरुस्त करायचा. मित्र, तुम्ही एक पालक म्हणून जर ग्राहकाची काळजी घेतली, ते घेणार असाल तर तुम्ही छोट्या भांडवलावर देखील खूप मोठा व्यवसाय, व्यापार, उद्योग करू शकता. या प्रश्नाच्या संदर्भानं मी काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणखीन दुसऱ्या पुढच्या भागामध्ये नवा विषय घेऊन मी बोलणार आहे. तुम्हाला जर या उद्योग, व्यापार, व्यवसाय करण्यासाठी जर काही तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि प्रत्यक्षात कोणाचं मार्गदर्शन घ्यावं, हे अजून आणखीन कोणाचं कोण्या क्षेत्रात मार्गदर्शन घ्यावं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद.